चला सगळ्या मित्रांना नमस्कार. मित्रांनो, मी अतुल गायकवाड. आज आपण जाणार आहोत मित्रांनो बारामतीमध्ये संत तुकाराम महाराज यांची पालखी येणार आहे आत्ता. तर आपण तिथं काही क्षणामध्ये जाणार आहोत. बारामतीच्या देशमुख चौकामध्ये आपण जाणार आहोत आणि पालखी जी आहे ती मुक्कामाला आज संध्याकाळी शारदा प्रांगण म्हणजे नगरपालिकेच्या समोर बारामतीत या ठिकाणी थांबणार आहे मित्रांनो. तर काही क्षणाचाही वेळ न दवडता आपण आता लगेच तिथे जाणार आहोत. पण एक मित्रांनो लक्षात ठेवा की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ हा शेअर करायला विसरू नका. तर पहिल्यांदा तुम्ही व्हिडिओ स्टार्ट झाला की पहिल्यांदा सबस्क्राईबचं बटन दाबा आणि पुढे जावा. चला आपण आता तुम्हाला सगळा व्हिडिओ पूर्णपणे तुम्ही बघा आणि आपण आता चाललो तिकडे. चला चला तर मित्रांनो आपण आलो आता बारामतीच्या देशमुख चौकामध्ये. तर मित्रांनो या ठिकाणी सगळे वारकरी संप्रदाय या ठिकाणी सगळं जमा आहे आणि या दिंडे आहेत. आता हे आपल्याला दिंडे दिसत असतील, मोठमोठ्या दिंड्या आता पालखीच्या पुढे असतात कधी पण. आणि काही क्षणामध्ये काही वेळेमध्ये आपण जे जे आतुरतेने वाट पाहतोय तो क्षण आपल्या आता समोर येतोय. तर हे मोठमोठ्या पताका, मोठमोठे झेंडे आता या दिंडीमध्ये तुम्हाला दिसतील आणि याच दिंडीच्या आणि या पालखीच्या पाठी जे पताके आहेत हे पताके आले म्हणजेच आपणाला एक सूचना मिळते की आता काही क्षणामध्ये आपल्याला जी पालखी आहे ती पालखी इथे येईल. तर मित्रांनो तुम्हाला लांबून दिसत असेल पालखी आता जवळजवळ आलेली आहे आणि त्या प्रत्येक ठिकाणी प्रत्येक चौकामध्ये जागोजागी याचं दर्शनासाठी हीच पालखी उभा केली जाते. तर मित्रांनो एक सगळ्यात सांगायचं तात्पर्य आहे की ह्या ज्या हे वारकरी आहेत हे वारकरी आपल्या वेगवेगळ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले असतात, बाहेरच्या राज्यातून सुद्धा काय काय आलेले आहेत मित्रांनो. तर सगळ्यात सांगायचं आहे की इथं कुठलाही मनात भेदभाव येत नाही. सगळ्यात जास्त प्रमाणामध्ये या वारकरीमध्ये वयस्कर मंडळी जास्त दिसतात, कारण की वयस्कर मंडळी जरी तुम्हाला दिसत असली तरी पण यांच्यामध्ये चालण्याची उमेद भरपूर आहे. आणि मित्रांनो ज्याची आपण खरंच आतुरतेने वाट पाहतो तो तो क्षण म्हणजे पालखी, संत तुकाराम महाराज यांची पालखी आणि पादुका या आपल्या आता जवळ येत आहेत. मित्रांनो खरंच तर बैलांचा रुबाब, अर्थात पालखीच्या बैलांचा रुबाब जर बघितला तर खरंच आश्चर्यकारक आहे मित्रांनो, कारण बैल सांभाळणाऱ्या मालकांना खरंच शाबासकी दिली पाहिजे आणि ही बैलं जी आहेत ती खरंच काय रुबाब आहे बैलांचा मित्रांनो. आणि जे जे आतुरता होते तो क्षण आपल्या समोर आता उभा आहे. पालखी संत तुकाराम महाराज यांची पालखी आपल्यासमोर आता उभा आहे आणि दर्शनासाठी भाविकांची चढाओढ लागलेली आहे. दर्शन सगळे लोक घेत आहेत आणि दर्शन घेऊन फक्त कुठलाही कुणाला धोका होऊ नये अशा पद्धतीचं दर्शन झालं पाहिजे. पोलीस बांधव जे आहेत आपले पोलीस कर्मचारी आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये हेल्प करतायत, मदत करतायत, जेणेकरून चाकाखाली रथाच्या चाकाखाली कोणाचाही पाय जाऊ नये आणि कुठल्याही भक्तांना इजा होऊ नये मित्रांनो. तर हीच पालखी आता बारामतीच्या देशमुख चौकामध्ये आहे, पाटस रोड या ठिकाणी आता उभी आहे आणि दर्शनासाठी काही वेळ इथे थांबेल. दोन प्रत्येक ठिकाणी एक एक मिनटं थांबत असेल त्या चौकामध्ये. आणि वारकऱ्यांचा याच पालखीच्या पाठीमागं वारकऱ्यांचा एकदम अभंगाचा जल्लोष चाललेला आहे आणि टाळांचा मृदंगाचा गजर चाललेला आहे मित्रांनो. तर आपण आता पुढे चाललो आहे आणि याच ठिकाणी कॉलेजमधले तुम्हाला एक शाळेतील विद्यार्थ्यांनी विठ्ठल आणि रुक्मिणीचं वेश परिधान करून मित्रांनो आपल्या मन खेचून घेतलेलं आहे. आणि समोर दिसत असेल तुम्हाला या दृश्यामध्ये दोघं कसे दिसत आहेत, विठ्ठल रुक्मिणीचा जोडा हा कसा असतो हे यामधून तुम्हाला या व्हिडिओमधून आता समोर दिसत असेल मित्रांनो. मी पण या त्या विद्यार्थ्यांच्या बरोबर ती थोडंसं चालण्याचा प्रयत्न केला. आम्ही पण दोन तीन किलोमीटर चालायचा प्रयत्न केलेला आहे. जरी पालखी आपल्याला पण पायीवारी पंढरीची ही देहूपासून पंढरपूरपर्यंत असते मित्रांनो, पण आपल्याला ते जाणं होत नाही म्हणून आपण याच विद्यार्थ्यांच्या बरोबर ती विठ्ठल आणि रुक्मिणी, साक्षात विठ्ठल आणि रुक्मिणीची जोड दिसते आपल्यासमोर, त्यांच्याबरोबर आपण थोडंसं चालायचा प्रयत्न केला मित्रांनो. त्यांच्याच पाठीमागं जे देहू संस्थांचे अध्यक्ष आहेत आणि देहू संस्थांचे अध्यक्ष विश्वस्त त्यांच्या गाड्यांचा ताफा आहे मित्रांनो. तर त्या ताफ्यातून त्यांच्या त्यांना पूर्ण ॲथॉरिटी असते, त्यांना त्यांच्या दिंडीच्या मधून गाड्या नेण्याची त्यांना परमिशन असते. तर हे जे आहेत हे तुकाराम महाराज यांच्या संस्थांचे अध्यक्ष आहेत, त्यांची ही गाडी आहे आणि या गाडीत त्यांना बसायची परमिशन असते आणि त्यांचीच ती गाडी असते. त्याच पाठीमागं संत तुकाराम महाराजांच्या पालखीचा जो एक आणखीन एक दुसरा त्यांचा जो बैलाचा रथ येतोय तो पण आपल्याला समोर इथे दिसतोय मित्रांनो. तर हे पण बैलजोडी खूप छान आहे मित्रांनो, या याला पण नावं ठेवायला कुठं जागा नाही, हे पण एकदम छान आहे. तर आता एक काही क्षणामध्ये या मोठमोठ्या पताका येत आहेत आणि या पताका आल्या आणि मोठमोठी झेंडी आली की समजायचं एक पालखी काही वेळातच आणखीन परत येईल. आपण आता मागाशी बघितलंच ते देशमुख चौकामध्ये होती आणि आता आपण पुढे आलेलो आहोत सोनार चंदुकाका सराफ यांच्या दुकानाच्या शेजारी आता जवळपास तिथं आलेलो आहोत आणि तिथं आहोत. आणि आम्ही आरती आणि मी दोघंजण याच दिंडीमधून चालतोय. आम्ही पण थोडं का होईना पण आम्ही चालायचा प्रयत्न केला, एक दोन किलोमीटर चालायचा प्रयत्न केला. बारामतीमध्येच जिथं आज बारामतीच्या शारदा प्रांगणामध्ये तिथं आज त्या पालखीचं दर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे, तिथपर्यंत आम्ही चालायचा प्रयत्न केला आणि आज संध्याकाळी तिथंच ठेवणार आहेत पालखींना दर्शनासाठी, त्याच्यामुळं आम्ही तिथपर्यंत आज चालत जाणार आहोत दोघं पण. तर मित्रांनो चालताना खूप मजा वाटते, आनंद वाटते, कुठलाही थकवा जाणवत नाही. विचार करा, प्रत्येक वारकरी हा वीस ते पंचवीस किलोमीटर रोज चालतोय मित्रांनो. तर जर पंचवीस किलोमीटर वीस पंचवीस किलोमीटर वयस्कर माणसं चालत असेल तर आपल्यासारख्या तरुण माणसाला चालायला काय हरकत नाही. तर याच पालखीमध्ये तुम्हाला सांगतो घोडे आहेत आणि ज्या ठिकाणी रे रिंगण बनवलं जातं तेव्हा ते घोडे ते घोडे जे आहेत ते या रिंगणामध्ये धावत असतात, पळत असतात. कुठलाही त्या घोड्याच्यावरती नाही बसत, परंतु हे घोडे जे आहेत त्या रिंगणामध्ये मनाने पडत असतात. आणि आज जरी या बारामतीमध्ये मुक्काम असला तरी उद्या सकाळी बेलवाडी या ठिकाणी या घोड्यांचं पहिलं रिंगण भरते, मोठं रिंगण भरते. तर आम्ही सेल्फीमध्ये आम्हाला स्वतःला घेण्याचा प्रयत्न केला, आरतीने आणि मी, आणि सोबत जे घोडे होते त्या घोड्यांना पण घ्यायचा प्रयत्न केला. तर मित्रांनो, आम्ही चालत चालतोय पुढे, हळूहळू हळूहळू चालतोय आणि काही वेळामध्येच आम्ही भिगवण चौकामध्ये आता पोचणार आहोत. आणि पुढे हळूहळू चाललो आहे, कारण की गर्दी इतकी खूप आहे आणि एका ठिकाणी उभे राहून आत्ता दर्शन तर घेतले, पण एका ठिकाणी उभे राहून आम्ही त्याच ठिकाणी पालखीची वाट बघतोय. तर मित्र माझा श्रीकांत भेटला आणि हा श्रीकांत तिथं उभा होता चंदूकाका सराफच्या दुकानापाशी. तर श्रीकांत गायकवाड हा दोस्त, आम्ही एका ठिकाणी जॉबला आहेत, तर तो पण माझ्याबरोबर पालखीमध्ये चालला मित्रांनो. धन्यवाद श्रीकांत. पुढे आम्ही पुढे चाललो आणखीन आणि पुढे चालत असताना मी मोका सोडत नव्हतो की जेणेकरून पालखीबरोबर जरी पालखी माझ्या पाठीमागं असेल तरी आम्ही पालखीच्या पुढे चालत होतो, पण दिंडीमध्ये चालायचा प्रयत्न करत होतो जेणेकरून जास्तीत जास्त चालता यावं. आरतीनं पण माझ्याबरोबर खूप चालायचा प्रयत्न केला, आरती पण माझ्याबरोबर चालत होती, कारण की योगायोग परत परत येत नाही मित्रांनो. आणि या ठिकाणी जेव्हा आम्ही भिगवण चौकामध्ये आलो तेव्हा खूप मोठ्या प्रमाणात महिला वर्ग आणि पुरुषांची गर्दी या ठिकाणी बघायला मिळत होती. आणि सुंदररित्या हा जो भिगवण चौकातला सजवलेला जो स्तंभ आहे त्या स्तंभाला सुद्धा पांडुरंगाचं एक फोटो लावलेला आहे. आणि या ठिकाणी प्रमोद कुचेकर माझा जो दोस्त होता तो सुद्धा मला दिसला मित्रांनो. मी त्याला झूम करून टिपलं कॅमेऱ्यामध्ये, त्याला सुद्धा माहीत नसेल तर हाच जे वारकऱ्यांचा पुढं टाळाचा आणि मृदुंगाचा निनाद चालला आहे त्याच्यामध्ये तो बघण्यामध्ये व्यस्त होता. तर परत मी त्याला एकदा सेल्फीमध्ये घेतला, आम्ही दोघांनी एकदा सेल्फीमध्ये आम्हा दोघांना घेतलं, कारण की हा व्हिडिओ यूट्यूबला आहे आणि त्याच्यामुळं दोघं पण आम्ही कॅमेऱ्यामध्ये राहणार. धन्यवाद प्रमोद. पुढे चाललो आहे आणि या ठिकाणी जे साधू महंत असतात ते साधू महंताच्या वेशामध्ये आपल्याला एक जण आता दिसलेले आहेत, केसांच्या भटा झालेले, ते सुद्धा या वारीमध्ये सहभागी आहेत. तर भिगवण चौकात मित्रांनो आहोत आणि भिगवण चौकातून आता काही क्षणामध्येच ही पालखी येईल, पालखी आपणाला दिसेल. आणि आता थोडी थोडी पालखी आता दिसते आणि पालखी जेव्हा भिगवण चौकामध्ये येईल तेव्हा भिगवण चौकामध्ये आल्यानंतर पालखीचं स्वागत करण्यासाठी बरीच मंडळी या बारामतीच्या नगरीमध्ये पावनभूमीमध्ये, आज बारामतीची पावनभूमीच म्हणावी लागेल, कारण की जेव्हा संत तुकाराम महाराजांच्या पादुका जर या बारामतीच्या पावनभूमीमध्ये येत असतील तर आज तीसुद्धा भूमी पावन झाली असं समजायला हरकत नाही. आणि या ठिकाणी भिगवण चौकामधून आम्ही आत्ता उभे आहोत आणि भिगवण चौकामध्ये आत्ता काही क्षणात पालखी येते. पालखीचं स्वागत करण्यासाठी बारामतीकर नव्हेच तर पूर्ण ज्या ज्या बारामतीच्या परिसरातील लांबून लांबून गावा खेडेगावातून आलेल्या काही व्यक्ती आहेत, भाविक आहेत, ते सुद्धा दर्शनासाठी याच ठिकाणी उभा आहेत मित्रांनो. यातून महिला वर्गसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात वारकरी आहेत, त्यासुद्धा पळत पळत जाऊन आपापले स्थान, आपापल्या संध्याकाळची राहण्याची सोय हे तिथं करतायत. कुठलाही मनामध्ये थकवा नाही, कुठलाही मनामध्ये भेदभाव भेदभाव नाही आणि फक्त एकच ध्यास लागलेला आहे ती पांडुरंगाच्या चरणी जाऊन नतमस्तक होण्याची.
वयस्कर मंडळी असतील, तरुण मंडळी असतील आणि या बारामतीमध्ये सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक ठिकाणी पुणे जिल्ह्यापासून, पुणे सिटीपासून प्रत्येक वारकऱ्यांना जेवणाची, पिणे पाणी पिण्याची सगळी सोय, नाश्ता, चहा, पाणी, बिस्किट, चाय, कॉफी सगळ्यांची सोय केलेली आहे मित्रांनो. आणि आत्ताच आपण बघतोय जो क्षण आपण इतका वेळ आपण बोलत होतो तो क्षण आपल्यासमोर आलेला आहे. याच ठिकाणी संत तुकाराम महाराजांची पालखी आपल्यासमोर उभा आहे आणि सुंदररित्या बैलांनी जे पुढं रथ ओढत आणतायत ते मित्रांनो वाखाणण्याजोगा आहे. खूप मोठा असलेला रथ, बैलसुद्धा जबरदस्त बैल आहेत आणि याच जबरदस्त बैलांना हा रथ ओढला जातोय पुढं. तर दर्शनासाठी काही क्षण बारामतीच्या या भिगवण चौकामध्ये पालखी या ठिकाणी थांबवलेले आहे. पादुकांचं दर्शन घेण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी होते मित्रांनो. तर रथाचं कामसुद्धा खूप सुंदर केलेलं आहे. रथांना दररोज फुलांची सजावट केलेली जाते. दररोजच्या दररोज त्याची फुलं बदलली जातात. रथवाल्यां जे ते टीम आहे <coughs> सेपरेट एक त्याची टीम आहे, ते टीम रथांचं काम करते, रथाला सजवायचं काम करते. तर मित्रांनो बैलांचे जे मालक आहेत त्या बैलांच्या मालकांना सुद्धा शाबासकी दिली पाहिजे, कारण का अशा पद्धतीचे बैल जोपासणं म्हणजे काही वेड्यागबाळ्याचं काम नाही मित्रांनो. खरंच असे बैल जोपासणं म्हणजे खूप तो माणूस एकतर बैलांचा ज्याला प्राणीची पशुपक्ष्यांची आवड आहे तोच माणूस असा करू शकतोय. तर मित्रांनो पालखी आपल्या समोरून शारदा प्रांगणामध्ये आता जाते. काही क्षणामध्ये पालखी शारदा प्रांगणात जाईल आणि त्या ठिकाणी मुक्काम, आज पालखीचा मुक्काम शारदा प्रांगणामध्ये आहे. बारामतीच्या भिगवण चौकामध्ये महा जी नगरपालिका आहे, नगरपालिकेच्या समोर शारदा प्रांगण आहे, त्याच मुक्कामाला तिथं आहे. आपण आता शारदा प्रांगणात जातोय मित्रांनो. चला आपण समोर आता शारदा प्रांगणामध्ये जाऊ. तर या शारदा प्रांगणामध्ये आता पालखी जी होती ती पालखी तिथे थांबली आणि संत तुकाराम महाराजांच्या पालिका बारामती नगर परिषद बारामती या उद्योग भवनामध्ये जो मंडप सभा मोठा मंडप टाकलेला आहे त्या मंडपामध्ये या संत तुकाराम महाराजांच्या पादुका दर्शनासाठी ठेवलेल्या आहेत. मित्रांनो आधीच जी भाविकांनी गर्दी केली होती ती खूप मोठी गर्दी होती आणि रांगेसाठी एवढी मोठी दर्शनासाठी रांग केली होती की पा पादुका या मंडपामध्ये यायच्या आधीच वारकऱ्यांनी असेल किंवा भाविक भक्तांनी दर्शनासाठी आधीच आपापले नंबर लावून ठेवले होते. तर जे वारकरी सगळे नियमात बघा तुम्हाला दिसत असेल सगळे एका रांगेमध्ये उभे आहेत आणि आत्ता आरती चालू झालेली आहे आणि आरती चालू झाली, जोपर्यंत आरती होते तोपर्यंत हे जे बैल आहेत ते दोन्ही बैल आणि हा जो बैलांचा रथ आहे तो असाच उभा राहतो. जोपर्यंत तुकाराम महाराजांची आरती होत नाही तोपर्यंत ह्या बैलांना सोडलं जात नाही आणि आरती झाल्यानंतर बैलांना सोडलं जातं. बैलांच्या अंगावरती पावडर टाकण्यात टाकण्याचा ते मालक टाकतायत. आता का टाकतात हे आपल्याला माहीत नाही, पण पावडर त्यांच्या अंगावर पाऊंड्स पावडरचा डबा आहे आणि ते पावडर टाकतायत त्याच्यावरती आणि त्यांना चोळतात, थोडीशी मालिश करतायत. तर मित्रांनो अशीच देखभाल या बैलांचे मालक करतात. त्यांचा रुबाब बघा बैलांचा. आता त्या बैलांचा मुक्काम आज या ठिकाणी आहे, त्यांना आरामासाठी या ठिकाणी सोडलं जाईल आणि आराम त्यांना त्यांचा चारा असेल, पाणी असेल या ठिकाणीच त्यांचं बारामतीच्या शारदा प्रांगणामध्येच त्यांना सोडलं जाईल. तर हा रथाचं मित्रांनो काम बघा, इतकं फुलांची सुंदर अशी प्रकारची सजावट त्या रथाला केलेली आहे आणि हा रथ इतका सुंदर सजवलेला आहे की दररोजच्या दररोज ते काम करणारी तसंच वाटेमध्ये रांगोळी काढणारी बरीच टीम असते. पुढे रथाच्या पुढे जाताना पुढे बऱ्याच ठिकाणी रांगोळी टाकली जाते, रांगोळी काढली जाते. काही क्षणामध्ये काही मिनिटामध्ये रांगोळी काढतात, त्यांचंसुद्धा कौतुक करायला पण हरकत नाही. तसंच फुलांची सजावट या रथावरती खूप छान पद्धतीने केली जाते, त्यांचंसुद्धा कौतुक करावं तेवढं कमीच आहे. आता मित्रांनो बैलांना जे वाघ आहेत म्हणायला हरकत नाही, त्यांना आता रथाचं सोडलं जाईल आणि मुक्कामासाठी त्यांना रेस्टसाठी त्यांना त्यांच्या जे निवासस्थान बनवलेलं आहे त्या ठिकाणी त्यांना खाऊ पिण्यासाठी त्यांना आता सोडलेलं आहे. तर मित्रांनो हे तुकाराम महाराजांच्या याच जे आतमध्ये आहेत तर तिथं ही सगळी सोय आहे. मित्रांनो याच परिसरामध्ये आत्ता डॉक्टरांची टीमसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आहेत. तिथं कोणाला तरी चक्कर आली होती आणि त्यामुळे सगळी डॉक्टरांची टीम आली होती. आणि ज्या प्रांगणामध्ये संत तुकाराम महाराजांच्या पादुका ठेवल्या होत्या तिथं दर्शनासाठी चढाओढ लागलेले आहे आणि पोलीस बांधव, महिला भगिनी असतील आणि पलीकडे जेंट्स ब ब बंधू असतील, ते प्रत्येकजण दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना व्यवस्थितपणे सगळ्यांचं दर्शन हो, कुठल्याही प्रकारचं दंगामस्ती होऊ नये म्हणून पोलीस बंधू पोलीस भगिनीसुद्धा मोठ्या प्रमाणात हे हे करतायत, त्यांना मदत करतायत. तर मित्रांनो हे असेच मी व्हिडिओ प्रत्येक वेळी वेगळे वेगळे टाकत जात जाईन. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर मित्रांनो व्हिडिओ बघून पुढे कधीही सरकू नका, पुढे स्लाईड सरकू नका. पहिल्यांदा एखाद्या यूट्यूबरला, छोट्या यूट्यूबरला तुम्ही सबस्क्राईब करा कधीही विसरू नका, ही तुम्हाला कळकळीची विनंती आहे. तर मित्रांनो चला, त्याचबरोबर इथं डॉक्टरांची टीमसुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. अख्खी कोणाला काय झालं तर लगेच डॉक्टरांची टीमसुद्धा त्वरित हजर होते आणि त्या वारकऱ्यांना असेल, तिथल्या पेशंटला असेल, लगेच त्वरित इलाज केला जातो. ही सगळी डॉक्टरांची टीम नाही टीम आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीचं आजचा हा ब्लॉग आहे. चला
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. धन्यवाद.